पोषण ट्रॅकरमध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी 100% करायच्या आहेत? सगळ्यात आधी गरम ताजा आहार. डेली ट्रॅकिंगमध्ये रोजच्या रोज 3 ते 6च्या बालकांची हजेरी 100% भरणे गरजेचं आहे. रोजच्या रोज अंगणवाडी फोटो काढणे आवश्यक आहे. एक. त्यानंतर अटेंडन्स, उपस्थिती आणि सकाळचा नाश्ता. त्यानंतर गरम ताजा आहार. 3 ते 6च्या बालकांना गरम ताजा आहार, जेवढे उपस्थित आहेत त्या बालकांचे नावापुढे टिक करून, या गोलमध्ये टिक करून सबमिट करणे आवश्यक आहे. आपण त्यांना कुक्ड मील देतो, अशा पद्धतीने हे सबमिट करायचे आहे. त्याच्यानंतर ॲक्टिव्हिटी, इथे पर्सनल हायजीन आणि प्री स्कूल एज्युकेशन म्हणजे पूर्वशालेय शिक्षण या दोन्हीला टिक करून सबमिट करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर आधार व्हेरिफिकेशन हे देखील 100% होणे आवश्यक आहे. बालकांचे स्वतःचे आधार भरणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर स्टॉक रजिस्टर, आपल्याकडे जेव्हा THR येतो त्या दिवशी इथे ॲड करावे. किती आपल्याला प्राप्त झाले आहे, गरोदर मातांचे किती, प्रत्येक गरोदर मातेला 4 पॅकेट्स येतात. जर 10 गरोदर माता असतील तर 40 पॅकेट्स, 4 आणि 4 8 येत असतील, 2 महिन्याचे असणार, पण आपण इथे 1 महिन्याचे भरणार आहोत. किंवा 2 महिन्याचे जर भरले तर दर 1 महिन्याला ते वजा होत जाणार. त्याच्यानंतर लॅक्टेटिंग मदर्स जर 10 असतील तर 40 किंवा 80 कुठलेही फिल केलं तरी चालेल. 40 जर केले तर या 1 तारखेला आपले त्यातले 40 वजा होऊन जातात. बालके 6 ते 3 वर्ष, तीव्र बालकांचे काही आले असतील तर ते, आणि किती तारखेला आपल्याला मिळाले आहे ते यानुसार ॲड स्टॉक करावे. त्यानंतर इथेच उजव्या बाजूला गरम ताजा आहाराचे आहे. आता इथे खालच्या बाजूला डाव्या बाजूचं भरायचे नाही आहे, तिथे दिलेले आहेत पॅकेट्स, आपण पॅकेट्समध्ये देत नाही. इथं रेशन हे जे थैली दिसते याच्यावर क्लिक करावे. किती बालकांचा आला आहे, 10, 20, 30 जे काही आपला आकडा असेल तो, आणि तारीख इथे टाकून ॲड स्टॉक करावे. अशा पद्धतीने आपण स्टॉक पूर्ण करणार आहोत. त्याच्यानंतर फॅमिली सर्वे, आपल्या सर्वेमध्ये जेवढे काही कुटुंब आहेत त्या सर्वांचे आपल्या सर्वेमधील सर्व कुटुंबाची माहिती आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये अपडेट करायचे आहे. त्यासाठी मोरवर जावे आणि हा फॅमिली सर्वे याच्यावर क्लिक करावे. हे टोटल नंबर्स ऑफ इथे जेवढे काही आपले लोकसंख्या आहे आपल्या सर्वेचा तो इथे दिसला पाहिजे. नंबर ऑफ फॅमिलीज आपल्या एक नंबर रजिस्टरप्रमाणे असले पाहिजेत आणि हे सर्वांची संख्या मिळून आपली जेवढी लोकसंख्या आहे तेवढी झाली पाहिजे. त्या पद्धतीने हे सर्व फिल करायचे आहे. जर आपण आधी कुटुंब घेतले असतील तर त्याच्यामध्येच आपल्याला बाकीचे सदस्य ॲड करायचे आहेत. जर एखादा कुटुंब ॲड केलं नसेल तर इथून खालून इथून नवीन फॅमिली ॲड करताना या खालच्या प्लस चिन्हावर करावे. इथे विचारतायत add family. As a first step you are required to create profile of family head, mother, father or guardian can be family head. आता या कुटुंबामधली आई जिवंत आहे का विचारते. जर सासू सासरे असतील तर अलाईव्ह म्हणायचे आणि सासूची माहिती इथे आपल्याला ॲड करायची आहे. पण सासू आपले लाभार्थी आहे का तर नाही. तर खाली क्रिएट न्यू प्रोफाईल याच्यावर क्लिक करावे आणि जर त्या कुटुंबाची प्रमुख ही महिला असून ती आपली लाभार्थी आहे म्हणजे गरोदर किंवा स्तनदा असेल तर ॲड प्रोफाईल युजिंग जर ती महिला आपली लाभार्थी असेल, म्हणजेच पोषण ट्रॅकरमध्ये ऑलरेडी तिचा प्रोफाईल असेल, म्हणजे गरोदर स्तनदा असेल, तर ॲड प्रोफाईल युझिंग पोषण ट्रॅकरवर क्लिक करावे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या महिला ज्या गरोदर स्तनदा आहेत त्यांची नावं ओपन होतात. याच्यावरून आपल्याला आपला सर्वे तिथून ॲड करता येतो. जर ती महिला आपली लाभार्थी नसेल तर क्रिएट न्यू प्रोफाईल करावं लागेल. तर इथे भरण्यासाठी त्या महिलेचा आधार कार्ड समोर असले पाहिजे. आधार कार्ड, आधार नंबर भरायचा आहे, नंतर नाव आधार कार्डवर जसे आहे तसे ही सगळी माहिती तशीच भरावी आणि सबमिट करावी. त्यानंतर बाकीचे मेंबर्स ॲड करण्यासाठी त्या महिलेच्या नावावर क्लिक करून ॲड मेंबर्स करावे, ॲड फॅमिली मेंबर्स. अशा पद्धतीने आपल्याला आपला सर्वे पूर्ण करून घ्यायचा आहे. THR तर आपण 1 तारखेला भरून घेतो. त्याच्यानंतर गरम ताजा आहार, त्याच्यानंतर पूर्वशालेय शिक्षण. तर कोणकोणत्या गोष्टी आपल्याला 100% करायच्या आहेत? सगळ्यात आधी THR हा 1 तारखेलाच भरला गेला पाहिजे, तरच महिन्याचे आपल्याला 25 दिवस मिळतात. त्याच्यानंतर गरम ताजा आहार, रोजच्या रोज आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये 3 ते 6ची बालके येतात, त्यांना आपण गरम ताजा आहार देतो, त्याचे पण रोजच्या रोज नोंदी झाल्या पाहिजेत. त्यासाठी स्टॉक रजिस्टर तुम्हाला आधी अपडेट करून घ्यावं लागणार आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे THR आणि गरम ताजा आहार या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. THR आपण पॅकेट्समध्ये देतो, गरम ताजा आहार हा रेशनप्रमाणे देतो. हे पूर्ण करून घ्यायचे. त्याच्यानंतर डेली ट्रॅकिंगमधून आपल्याला फोटो अपलोड करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. रोजच्या रोज बालके उपस्थित झाल्यानंतर आपण अंगणवाडी उघडतो, त्यानंतर फोटो कॅप्चर करून घेणं आवश्यक आहे. हे रोजच्या रोज झाले पाहिजे. आणि त्याच्यानंतर ही ॲक्टिव्हिटी पर्सनल हायजीन आणि प्रीस्कूल या दोन्हीला टिक करून खाली सबमिट करावे. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकरचे कामकाज झाले पाहिजे.